प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज आपल्याला सर्वांना अतिशय कमी कालावधीमध्ये या ठिकाणी पत्रकार परिषदेला बोलवलं. आपण सारेजण फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल आपले सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं नामनिर्देशन पत्र जे महाराष्ट्रामध्ये भरायचं आहे त्याची मुदत संपली आणि दुसऱ्या टप्प्याच्या सुद्धा नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अधिसूचना त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. महायुतीची जागा वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्या संदर्भात आणि इतर आमचे 9 घटक पक्ष आमच्या वेळोवेळी चर्चा त्या संदर्भामध्ये सुरू आहेत. त्यामध्ये काही जागांच्या संदर्भामध्ये जे काही निर्णय झाले त्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सुद्धा जवळपास 24 जागांच्या वरती त्यांचे उमेदवार घोषित केले. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसुद्धा मला असं वाटतं 8 जागांच्या वरती त्यांचे उमेदवार घोषित केले. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी रायगड आणि शिरूर या 2 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा त्या ठिकाणी केली. एकंदरीत आपण पाहिलं तर चर्चा अजूनही सुरू आहे, कारण 5 टप्प्यामध्ये या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी होणार असल्यामुळे एकंदरीत जे जे टप्पे जसे जसे जवळ येतात त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी चर्चा होऊन निर्णय हा होतो आहे. आम्ही जवळपास 7 ते 8 जागा त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय सकारात्मक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु आज प्रकर्षाने एवढ्यासाठी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली की आम्ही मागितलेल्या जागांच्यामध्ये सुद्धा परभणी लोकसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये त्या ठिकाणी होता आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आमच्या सर्व वरिष्ठ स्तरांच्या बैठकीमध्ये आदरणीय अमितभाई शाह साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा ही जागा, परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा महायुतीमधून मिळाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी मिळूनच राज्याचा एकंदरीत निवडणूक आणि संबंध महायुतीचं प्रचाराचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता एक निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेब, आमचे कोर कमिटीचे सर्व सहकारी, आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून निर्णय घेतला की ही जागा, परभणीची जागा ही रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत. मला विश्वास आहे की गेले अनेक वर्ष एक चळवळ म्हणून महाराष्ट्रामध्ये जानकर साहेबांनी ज्या पद्धतीने धनगर आरक्षण असेल, इतर काही वेगवेगळे प्रश्न असतील महाराष्ट्रातील, या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती त्यांचं योगदान निश्चितपणे त्या ठिकाणी राहिले आणि म्हणूनच परभणीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून आज त्यांची उमेदवारी या ठिकाणी घोषित करत असताना मला विश्वास आहे की ते अतिशय चांगल्या मताच्या फरकाने त्या ठिकाणी निश्चितपणाने विजयी होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा हा निर्णय घेण्यापूर्वी आम्ही आमच्या सहकाऱ्यांशी, परभणी जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांशी सुद्धा चर्चा त्या ठिकाणी केली. हे तर आमचे परभणीचे पालकमंत्री त्या ठिकाणी आहेत संजयजी, आणि त्याच्यामुळे हा निर्णयाच्या अगोदर आम्ही सुद्धा पक्षाचे काही उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. परंतु आमचे सहकारी राजेश विटेकर असतील, बाबाजानी दुरानी असतील, प्रतापराव देशमुख असतील, माझे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी यांच्याजवळसुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांची प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्या सगळ्या चर्चेच्या माध्यमातून आज महादेवराव जानकर हे त्या ठिकाणचे उमेदवार महायुतीचे आहेत असं आपल्यामार्फत घोषित करतो. मला विश्वास आहे की अतिशय चांगल्या मताच्या फरकाने जानकर साहेब यावेळेला संसदेमध्ये आमच्या समेत काम करण्यासाठी असतील असा विश्वाससुद्धा त्या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो.
राजेश विटेकर खरं तर निवडून येणारे कॅन्डिडेट अशा पद्धतीने सुरुवातीपासून त्यांची चर्चा होती. आता राजेश विटेकरांबाबत आणि त्यांनी तयारी देखील सुरुवात केलेली आहे, परंतु आता आपल्या मित्रपक्षाला आपण जागा दिल्यानंतर आता त्यांच्या बाबतीत काही वेगळा निर्णय पक्ष घेतोय का? विधान परिषदेच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत, या निवडणुका संपता संपता त्या देखील होतील, कुठेतरी त्यांना तिथं संधी दिली जाईल किंवा राज्यसभेवर संधी दिली जाईल असं काही?
एक असं आहे की राजेश विटेकर एक चांगले कार्यकर्ते आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने लढत त्या ठिकाणी दिली. काही थोड्याशा मताच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. जिल्हा परिषदचा अध्यक्ष या नात्याने सुद्धा त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला पक्षाच्या मार्फत सन्मानपूर्वक योग्य ती संधी देण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड त्या ठिकाणी निश्चितपणाने घेणार आहे.
ते सुनील, जे तुमचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत बीजेपी, त्यांनी असं त्यावेळेला म्हटलं होतं, एकनाथ शिंदे जेव्हा झाले तेव्हा छातीवर दगड ठेवून हा सगळा निर्णय घेतला होता. तर बेसिकली आता महादेवराव जानकरांना देताना त्या विटेकरांना बाजूला केलं, तर असंच काहीतरी भावना होती तुमच्या मनात?
नाही, एक असं आहे की एखादा पक्षाच्या तरुण कार्यकर्त्याला आपण सांगत असतो, त्याच्यामुळे तो तयार यायला लागतो, परंतु महायुतीचं एकंदरीत व्यापक हित लक्षामध्ये घेता आणि तसं जानकर साहेबांचं सुद्धा योगदान मोठ्या प्रमाणावरती लक्षामध्ये घेता तुम्ही म्हणताय तसं स्थिती नाही आहे. ते दगड ठेवण्या इतपत स्थिती असण्याचं काही कारण नाही आहे. कारण शेवटी असं आहे की राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी ह्या लार्जर इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी करायला लागत असतात. म्हणून आम्ही हा निर्णय अतिशय मोकळेपणाने किंतु फिरंतु कुठल्याही मनामध्ये न ठेवता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे.
सर, हाच बाबतीत साताऱ्याच्या बाबतीत देखील सातारा आणि नाशिकची अदलाबदल ही चर्चाच अजून सुरू आहे. काही अजून त्याच्यात पुढे टप्पा पार पडला? कारण साताऱ्याची जागा पण तुमच्याच कोट्यातली होती. जसं आता परभणी होती, परत कोट्यातनं गेली, सातारा जर गेली तर मग त्याच्यावर नाशिकचा क्लेम कायम राहील तसं?
Wait and watch, still wait and watch for some few hours, few days.
Mhada Lok Sabha मतदारसंघात पाहायला गेलं तर रामराजे नाईक निंबाळकर अजूनही नाराज आहेत. मधल्या काळात तुम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस यांच्या ठिकाणी बैठक पार पडली, मात्र त्या बैठकीनंतर त्यांना स्पष्ट भूमिका घेतली की मी कुठल्याही प्रकारे मदत करणार नाही. सध्या त्यांची काय भूमिका आहे, त्यांच्याशी बातचीत झाली का? सेम मोहिते पाटलांची देखील तशीच परिस्थिती आहे आणि ते कुठेतरी तुतारी हातात घेणार अशी चर्चा आहे.
नाही, एकतर मोहिते पाटील काय हातात घेणार आहेत मला माहिती असते, काही कारण नाही. ते काय हातात घेणार आहेत त्याची खबरदारी भारतीय जनता पक्षाचे नेते ठिकाणी निश्चितपणाने घेतील. तर रामराजे नाईक निंबाळकर, आदरणीय दादा, मी स्वतः, आमची देवेंद्रजी, एकत्रितपणाने त्या ठिकाणी चर्चा निश्चितपणाने झालेली आहे आणि महायुतीला पूरक पोषक पैचं काम रामराजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या हातून नक्की त्या ठिकाणी होईल.
सर, धाराशिव जागेबद्दल देखील ती जागा देखील तुमच्याच वाटेला जवळपास निश्चित आहे, वारंवार चर्चा होते. आज सकाळी देवेंद्रजींबद्दल विचारत असता सगळ्यांनी मिळून ठरवा, मात्र अजून उमेदवार सापडत नाहीये का? कारण तिथं जो सध्याचा विद्यमान खासदार आहे त्यांच्या विरोधात अजून ताकदीचा उमेदवार राष्ट्रवादीला सापडत नाही असं म्हणायचं, कारण खूप दिवस झाले ते रखडले त्या.
हे अजिबात त्याच्यात तथ्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 4-5 मजबूत उमेदवार आहेत, त्याच्यातून आम्ही कन्सेशननी उमेदवार शोधतो. उमेदवार आमच्याकडे पहिल्यापासून 4-5 आहेत की जे दावेदार आहेत आणि ते दावेदार नुसते नाहीत, उमेदवारी पुरती निवडणुकीमध्ये यश मिळवण्या इतपत दावेदार त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे काही वेळेला एकापेक्षा अधिक दावेदार असले तर थोडंसं कन्सेशन निर्माण करण्यामध्ये थोडासा वेळ जाऊ शकतो. मला असं वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत असंच घाईगर्दीने तुम्हाला बोलून मला त्या जागेची उमेदवारी घोषित करावी लागणार आहे.
शेजारी बसलेले पालकमंत्री काही उमेदवारीची शक्यता आहे का त्यांची इकडे पालकमंत्र्यांची?
नाही, आता त्यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये काम करायचं आहे आणि आत्ताच संधी मिळालेली आहे. पहिल्या टर्मचे आमदार आहेत, नशीबवान आहेत ते, काय अदिती काय पहिल्या टर्मला राज्यमंत्री झाले, त्याच वेळेला कॅबिनेट मंत्री झाले. तर मग असं हे तरुण नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली पुढे आता आणतं राज्याच्या राजकारणात.
संजय शिरसाट म्हणतात की 16पेक्षा जास्त जागा आम्ही लढणार आहोत आणि ज्यांची ताकद आहे त्यांनी तिथंच दावा करावा, संजय शिरसाट.
प्रत्येकजण शेवटी आपापल्या पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून बोलणं स्वाभाविकच आहे. जोपर्यंत अंतिम जागा वाटप होत नाही तोपर्यंत प्रत्येकाच्या स्वाभाविक प्रतिक्रिया त्या ठिकाणी राहू शकतात आणि त्याच्यामुळे जरी संजय शिरसाटजी बोलले असले तरी ते हे सतत बोलत आलेले आहेत की शेवटी अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा एकत्रितपणाने बसून घेणार आहे. त्यामुळे त्यांनी या सगळ्या विषयाला काय कुठे छेद दिलेला नाही. त्यांच्या पक्षासाठी त्यांना काय वाटतं ते त्या पक्षाचे प्रमुख प्रवक्ते असल्यामुळे त्यांनी मांडण्यामध्ये काय गैर असं मी मानत नाही. आता रायगड लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांच्या भावना होत्या. आज सकाळपासून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण यांच्या समेत रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख 50 कार्यकर्त्यांची भेट झाली, त्यांची चर्चा झाली. मग मी त्या ठिकाणी होतो. आज संध्याकाळपासून किंवा उद्यापासूनच रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने माझ्या म्हणजे महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराची सुरुवात करणार आहे.
बारामती एवढं हक्काची जागा असताना आणि त्याबद्दल जवळपास प्रचार सुरू झाला. एक मिनिट थांबा बारामतीबद्दल एवढं स्पष्ट असताना की उमेदवार जवळपास प्रचाराला लागलाय, सगळे तिथले जे काही नाराज आहेत त्यांच्या भेटीगाठी होत आहेत, प्रत्येक ठिकाणी गोष्टी, उमेदवार का जाहीर होत नाहीये? खास करून बारामती म्हणजे सगळं गणित तिथंच फिरते, तर उमेदवार का जाहीर होत नाही?
गणित तिथेच फिरत राहणार आहे, त्याच्यात जरा कोणाच्या मनामध्ये शंका काय कारण आहे. आणि ते फिरताना गणित तो काटा जो आहे घड्याळाचा तो बरोबर ती तसाच लोलकाप्रमाणे फिरत राहणार आहे, त्याच्याबद्दलही काही नाही. आता
नाशिकमध्ये भुजबळ साहेबांना संधी दिली जात आहे. नाशिकमध्ये भुजबळ साहेबांना संधी दिली जाते.
एक असं आहे की चर्चा सुरू आहे, त्या संदर्भात ते सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे. एका दोन दिवसामध्ये त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल.
जानकर साहेब, काय सांगाल? प्रत्येक वेळी तुम्हाला ताकद दाखवण्याची वेळ येते. तुम्ही पवार साहेबांकडे 3 वेळेस गेलात, नंतरच महायुतीने तुमचा सन्मान केलेला आहे. कदाचित सुनेत्रा पवार बारामतीमधून जर उमेदवार नसत्या तर कदाचित आज तुम्ही या ठिकाणी नसतात का? काय सांगाल?
असं काही देखील नाही. मी मुळात असताना महायुतीवरच होतो. माझा आमदार आहे, त्यांनी जिल्हा परिषद सॉरी राज्यसभा आणि ह्याला सर्वाला मतदान माझ्या आमदारांनी गुट्टेंनी महायुतीलाच दिलेलं आहे. महायुतीपासून बाजूला होतो असं काही नव्हतं. विशेष म्हणजे राजकारणात एकमेकाचं चढ उतार होत असतात, मैत्री होत असते, बोलणं होत असतं. त्या माध्यमातून माझ्या पक्षाला 4 राज्यात मान्यता मिळालेली आहे आणि मी पहिल्यापासून महायुतीवरच होतो. महायुतीवर काही हे झालं होतं, पण महायुतीनं आम्ही तिकडे चर्चा चालल्यानंतर त्यांनी आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल मी अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करण्यासाठी आलो.
तर बैठकीनंतर सुनील तटकरे माध्यमांशी संवाद साधत होते आणि परभणीची जागा ही महायुतीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून जानकर लढतील असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि महादेव जानकर चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. तर परभणीची जागा रासपला मिळालेली आहे आणि उर्वरित जागांसाठी काही तास वेट अँड वॉच करूया असं सुद्धा वक्तव्य तटकरे यांनी केलंय. आमच्याकडे अनेक उमेदवार आहेत आणि भाजपकडे आम्ही 8 जागा मागितल्या असं सुद्धा वक्तव्य तटकरे यांनी केलंय.
हो गया उसके बारे में भारतीय जनता पक्ष ने मुझे लगता है 24 कैंडिडेट्स की अनाउंसमेंट की है. एकनाथ जी शिंदे साहब ने 8 उम्मीदवारों की घोषणा की है.